सात दिवसात आपल्याला स्वतःमध्ये एक बदल आणायचा आहे. सेवन डे चॅलेंज स्वीकारून आजपासूनच सात सात दिवसाचं हे चॅलेंज स्वीकारून या सात सवयी लावून आपण आपल्यातले पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह वाईब जी बाहेर काढायची आहे. त्यामुळे आपल्याला आपल्याला जे हवं आहे, जे सक्सेस आपल्याला पाहिजे आहे, ज्या पद्धतीने आपण विचार करतोय आपल्या सक्सेसचा, ते सक्सेस तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. आपण देवाकडे आभाळा एवढं सक्सेस मागत असतो, आभाळा एवढं सुख मागत असतो किंवा जे काही ज्याचा त्याचा कन्सर्न आहे त्या पद्धतीने जो तो देवाकडे आपण मागतच असतो. पण जेव्हा देवाकडे आपण जेवढं मागतो तेवढं आपण तेवढा प्रयत्न आपण करतो का त्या गोष्टी मिळवण्यासाठी, तेवढे आपले आपले डेली रुटीनमध्ये तेवढे त्या त्या पद्धतीने आपली वाटचाल होते का, ती पण होणं किंवा ती होते का नाही हे पण बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपण कोणीच इथे परफेक्ट नाही आहे आणि आपल्याला कोणालाही परफेक्ट बनायचं पण नाही आहे. फक्त आपल्याला आपल्यातलं स्वतःमधलं जे बेस्ट व्हर्जन आहे, बेस्ट टू बेस्ट व्हर्जन आहे ते बाहेर काढायचं. एकदा तुम्ही ते बाहेर काढायला शिकलात तर तुम्ही बघा खरंच तुम्हाला स्वतः जेव्हा तुम्ही स्वतःची एक पॉझिटिव्ह एनर्जी बाहेर काढता ना तेव्हा तुम्हाला सक्सेसकडे तुम्ही तुमची जी वाटचाल आहे ती बरोबर सक्सेसच्या दिशेने होते. पण त्यासाठी तुम्हाला या सात सवयी, आता ज्या मी पुढच्या सात सवयी सांगते त्या स्वतःमध्ये लावून घ्यायचं आहे. सात दिवसात तुमच्यामध्ये एक एक वेगळाच बदल घडून येणार आहे. एक वेगळेच पॉझिटिव्ह वाईबनी तुम्हाला एक वेगळ्या सवयी सवयीमुळे तुमचं जे जीवनशैली आहे, ज्या पद्धतीने तुम्ही विचार करता त्या पद्धतीने चालायला लागणार आहे. तर सो मी तुम्हाला आता सांगणार आहे हे सात बदल कोणते आहेत. त्यातली पहिली सवय आहे जिद्दी बना. तुम्ही जेवढे जिद्दी बनता तेवढंच तुम्ही सक्सेसकडे जाता. पहिले बघा ना, लहानपणी आपण हट्टी असायचो, खूप हट्टी असायचो. कुठल्याही गोष्टीसाठी, कुठली खेळणी म्हणा किंवा काही आपल्याला हवं असेल, कुठे जायचं असेल तर आपण खूप हट्ट करायचो. म्हणजे आपल्या पॅरेंट्सकडे आपण खूप हट्ट करायचो आणि अगदी मग ते पॅरेंट्स जे सांगतील ते करायला आपण रेडी असायचो. पण आपल्याला ती गोष्ट, आपल्याला जी गोष्ट पाहिजे ती आपण मिळूनच राहायचो. पण कसं आहे, आपण जसं जसं मोठे होत गेलो तसं तसं हट्टीचं रूपांतर हे समजूतदारमध्ये झालं. त्यामुळे आपण एक हट्टीपणा जो होता तो आपण आपल्यातला जो हट्टीपणा आहे तो बाजूला ठेवत गेलो आणि समजूतदारीला तिथे आणत गेलेलो आहे. पण जर तो हट्टीपणा आपण पुन्हा आणला, ज्या पद्धतीने आपण लहानपणी हट्टी करायचो, अगदी अस एवढा हट्ट करायचो, कधी कधी मारसुद्धा खायचो, पण ती वस्तू आपल्याला हवीच असायची, त्यासाठी आपण प्र प्रॉपर हट्ट करायचो. मग आत्ताच्या स्टेजला आपण तो हट्टीपणा आपल्या कामामध्ये का आणू शकत नाहीये? आपल्याला जर काही अचीव करायचं असेल तर हट्टी बना, जिद्दी बना. जेवढं तुम्ही जिद्दी बना, जेवढं तुम्ही हट्टी बना, स्वतःकडेच तो हट्ट करायचा आहे. आता पॅरेंट्सकडे नाही करायचा आहे, आपल्या आपल्याला जे काही हवं आहे ते त्यासाठी स्वतःकडेच हट्ट करायचं आहे, जिद्द करायचं आहे. जे आपलं माइंड सांगते ते काम सक्सेस करण्यासाठी तेवढं त्याच पद्धतीने तुम्ही त्या त्या कामाकडे लागा, पूर्ण जिद्दीने पेटून उठा. जोपर्यंत आपल्याला ते ते जी काही वस्तू असते किंवा आपल्याला जे काही मिळवायचं आहे सक्सेस, त्या पद्धतीने आपण विचार करतो, फक्त विचार करतो पण ते आचरण आचरणात आणत नाही. त्या गोष्टीसारखा आपण तो प्रयत्न करत नाही. प्रयत्न कुठेतरी आपला कमी पडतो, आपला हट्टीपणा कुठेतरी कमी पडतो या बाबतीत. सो लहानपणीचा जो हट्टीपणा आहे तो आत्ता आणा आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी आणि तुमचं एक स्वतःचं बेस्ट व्हर्जन तयार. सेकंड आहे कंपॅरिझन, तुलना. तुलना करणं सोडून द्या. आपण कितीही काही झालं तरी प्रत्येकजण आपण याच्या त्याच्याशी काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टीवरनं तुलना करत असतो, सतत कंपॅरिझन करत असतो. याच्याकडे हे आहे, माझ्याकडे हे नाही आहे, याच्याकडे हे ही वस्तू आहे की माझ्याकडे ही नाही आहे, अशी तुलनाच का करायची आहे? आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आपण ॲक्च्युअलमध्ये आनंदी राहायला पाहिजे. त्याच्याकडे जे आहे, जे असेल ते त्याचं त्याला. तुम्हाला ते तुम्ही तुलना करून तुम्हाला मिळणार आहे का? तुलना करून मिळणार नाही आहे, जिद्दी बनून तुम्हाला मिळणार आहे. सो तुलना करणं सोडून द्या. जेवढे तुम्ही तुलना कराल तेवढंच तुम्ही एक डिमोटिवेट होत जाणार की तुम्हाला ते दुःख होत जाणार, याच्याकडे आहे माझ्याकडे नाही आहे. सो तुलना करणं सोडून द्या. इतरांशी स्वतःची तुलना करण्यापेक्षा बेस्ट आहे स्वतःचीच स्वतःबरोबर तुलना करा की अगोदर माझ्याकडे हे नव्हतं, मग आता मला ते हवं आहे. या पद्धतीने स्वतःची स्वतःशी तुलना करा. म्हणजे तुम्हाला हे दुसऱ्यांशी तुलना जर जेवढं तुम्ही करणार तेवढंच तुम्ही डिमोटिव्ह आणि मग तुम्हाला दुःख, तुम्ही दुःखी राहत जाणार की हे नाही आहे, हे आहे, जे काय असेल. त्याच्यामुळे दुसऱ्यांशी तुलना करणं सोडून द्या आणि स्वतःशी तुलना करणं स्टार्ट करा. तिसरं म्हणजे स्वतःच्या ग्रोथवरती वेळ द्या. जेवढं तुम्ही स्वतःसाठी वेळ द्याल, स्वतःला जेवढं तुम्ही जे काही असेल, मग नवीन नवीन स्किल शिकण्यात असेल किंवा काही तुम्हाला तुमच्या तुमच्या नॉलेजमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करायच्या ज्या गोष्टी आहेत ते बघा, स्वतःला वेळ द्या. बऱ्याच वेळा काय होतं, आपण इतरांचा भरपूर विचार करतो, इतरांसाठी वेळ देत असतो, इतरांचा विचार करतो, पण त्यामध्ये कुठेतरी स्वतःला वेळ देणं, मग ते कुठल्याही बाबतीत असून दे, हेल्थच्या बाबतीत असून दे, फिजिकल असून दे, हेल्थ, मेंटली, आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे. आपण जेवढं स्वतःला वेळ देऊ ना तेवढंच दुसरे आपल्याला देणार आहेत. स्वतःची रिस्पेक्ट करायला शिका, स्वतःच्या कामांना इम्पॉर्टन्स द्यायला शिका. कारण की काय आहे, आपल्या कामांना दुसरे इम्पॉर्टंट देणार नाही, आपल्या कामांना फक्त आपल्यालाच इम्पॉर्टंट द्यायचं आहे. समोरचा हेच म्हणणार, तू काय काम करतोस, तुला काही काम आहे, पण तुम्हाला माहिती आहे ना तुमची कामं किती इम्पॉर्टंट आहेत किंवा तुमच्या कामांनी तुमच्यामध्ये काय बदल होऊ शकतो, मग तो मानसिक असू दे किंवा आर्थिक असू दे, हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुमच्या कामांना तुम्ही इम्पॉर्टंट द्या, स्वतःची किंमत स्वतः वाढवा. जेव्हा तुम्ही तुमच्या कामांना इम्पॉर्टंट द्याल, स्वतःची किंमत स्वतः वाढ वाढवाल, तेव्हाच दुसरे तुमची किंमत करणार आहेत. जर तुम्हीच तुम्हाला कमी लेखलं, प्रत्येक वेळेस तुम्ही तुम्हाला डिमोटिव्ह केलं की मी काय करतोय, माझं असं तसं, जर तुम्ही स्वतःला दोष देत बसले तर स-, दुसरे तर आहेतच दोष द्यायला. त्यामुळे स्वतःची किंमत स्वतः करा, स्वतःच्या कामांना इम्पॉर्टंट द्या, नवनवीन स्किल शिका, तुमच्या नॉलेजमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करा आणि स्वतःची ग्रोथ करा. चौथं म्हणजे चांगली संगत निवडा. तुमचे मित्रपरिवार, तुमचा जो ग्रुप आहे तो जर चांगला नसेल तर तुमची जर तुमची संगतच बिघडली तर तुम्ही ग्रोथकडे कधीच जाऊ शकणार नाही. जे पॉझिटिव्ह आहेत, जे सक्सेसफुल आहेत, जे चांगले आहेत, म्हणजे असं नाही अगदी श्रीमंतच लोकांबरोबर राहा असं नाही, पण जे चांगले आहेत, ज्यांच्या ज्यांच्याबरोबर राहून आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स येतो, पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्याबरोबर राहून येतो. आता अशा कोणासोबत राहून आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं की आपल्याला आपल्याला समजतं की समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल जळत नाही आहे, जेलस नाही आहे, किंवा आपण पुढे गेलेलं त्याला बघवत नाही अशातला तो माणूस नाही आहे, आपण पुढे गेलेलं त्याला बघवतो, अशा माणसांबरोबरच राहून आपल्याला पॉझिटिव्ह, एनर्जेटिक आणि हॅपी वाटतं. सो अशा माणसांसोबत राहा, अशा माणसांच्या ग्रुपबरोबर राहा, त्यांच्याबरोबर त्यांच्या जे काही तुमचं डिस्कशन असेल किंवा जे काय असेल त्यांच्यासोबत ते करा. जे तुमच्यावर जलस करतात त्यांच्यापासून तुम्ही लांब राहा. आता जेलसी जे व्यक्ती आहे जे आपल्यावर जलस करतात ते जर आपल्या घरातच असतील तर काय करायचं, मग त्यांच्यापासून दूर जायचं का? तर नाही, त्यांच्यापासून अलिप्त व्हायचं. अलिप्त म्हणजे त्यांना इग्नोर करायचं. प्रत्येक वेळेस त्यांच्या तोंडाला तोंड देणं, प्रत्येक वेळेस त्यांच्या गोष्टीत ते काहीतरी बोलताय म्हणून आपण काहीतरी बोलणं, हे सोडूनच द्यायचं. प्रॉपर त्यांना इग्नोर करायचं, अलिप्त राहायचं आणि तुमच्या तुम्हाला जे पॉझिटिव्ह गोष्टी वाटतायत त्यांच्यासोबतच तुम्हाला राहायचं आहे. प्रॉपर पूर्ण वेळ त्यांच्यासोबत छान घालवायचा आहे, कारण की तुमच्या तुमच्या मनाला त्याच्यामुळे शांती मिळते. जेव्हा तुम्ही मेंटली आणि तुमचं मन जेव्हा शांत राहतं तेव्हाच तुम्हाला काहीतरी करायचं करावंसंही वाटतं. सो तुम्हाला जर एनर्जेटिक राहायचंय तर पॉझिटिव्ह ग्रुपसोबत नेहमी राहा. पाचवं आहे टाईम मॅनेजमेंट. आता टाईम मॅनेज करणं हाच ॲक्च्युली बऱ्याच लोकांसाठी प्रॉब्लेम होऊन बसतो. अगदीच मग ठरवतात पण होत काही नाही. टाईम आपला दिवस आजचा येतो कसा तरी घालव घालवायचा, दुसरा दिवस उजाडतो, असं करू नका. प्रायोरिटीवरती तुमची कामं ठेवा. तुमचं जे काही असेल ते छान एक रुटीन बनवा. म्हणजे तुमचं मेंटली, फिजिकली जे काही तुमचं वर्कआउट असेल, कामाचं वर्कआउट असेल किंवा तुमचं फॅमिली टाईम असेल, त्याचं प्रॉपर रुटीन बनवा. जेव्हा तुम्ही रुटीन बनवाल तेव्हा तुमचा वेळ वाया जाणार नाही. तुम्ही जो टाईमपास करता तो होणार नाही. प्रॉपर किती कितीही काही झालं तरी मेंटली डिस्टर्ब होऊ नका, डिस्ट्रॅक्ट होऊ नका. प्रॉपर एक टाईम टेबल बनवा, एक रुटीन बनवा छानसं, ज्या पद्धतीने तुम्ही ते फॉलो करू शकता, त्याने तुम्ही डिस्ट्रॅक्ट होणार नाही आणि तुमचा टाईम वेस्ट होणार नाही. घाबरून जाऊ नका. आपण काही झालं ना, म्हणजे ही सुद्धा ॲक्च्युली एक सवय आहे, पण आपल्या रेग्युलर रुटीनमध्ये आपल्याला वाटतं, पण ही सवय पण आपल्याला स्वतःला आपण लावली गेली पाहिजे. काही झालं ना, छोटी मोठी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये जर काही घडली तर घाबरून जायला होतं किंवा मग असं वाटतं की काहीच नको, अशा गोष्टी घडतात. जेव्हा तुम्ही घाबरून जाता तेव्हा तुम्ही डिमोटिव्ह होता, तुम्ही मेंटली खूप डिस्टर्ब होता. त्याच्यामुळे घाबरून जाण्यासारखं जरी कितीही प्रॉब्लेम प्रत्येकाच्या लाईफमध्ये, आज कोणीही सुखी नाही आहे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेतच. सो ते फेस करायला शिका. जेवढं तुम्ही घाबरणार तेवढंच तुम्हाला प्रॉब्लेम्स ते हावी होणार तुमच्या मेंटलवरती. आणि मग जेव्हा तुम्ही मेंटली त्याचा प्रॉपर विचार करत बसता की मला हाच प्रॉब्लेम आहे, मला हेच दुःख आहे, तर मग तुम्ही त्याच्यातच अडकून जाता, तुमचा पूर्ण वेळ त्याच्यामध्ये जातो. त्याच्यामुळे घाबरू नका, कितीही काही झालं तरी गिव्हअप करू नका. स्वतःवरती विश्वास ठेवा, कितीही झालं तरी आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या कामावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला जे करायचं आहे, जे तुम्हाला तुम्ही ठरवलेलं गोल आहे त्या पद्धतीनेच तुम्ही चाला, घाबरून जाऊ नका. लास्ट म्हणजे सातवं पॉईंट आपला आहे, सेवन पॉईंट, की हेल्थ सांभाळा. तुम्ही जेवढं तुमची हेल्थ सांभाळाल तेवढं तुम्हाला जे जे हवं ते तुम्ही करू शकता. ते म्हणतात ना, सिर सलामत तो पगडी पचास, हे उगीच नाही आहे. जर तुम्ही तुमची हेल्थ प्रॉपर जपली नाही, हेल्थ म्हणजे मेंटली असून दे, फिजिकली असून दे, जे काय आहे, जर तुम्ही फिटच नसाल तर तुम्ही कुठच्याच गोष्टी करू शकणार नाही. तुम्ही प्रॉपर साधा सरळ एक विचारसुद्धा करू शकणार नाही जर तुमची मेंटल हेल्थ खराब असेल तर. त्याच्यामुळे तुमची मेल मेंटल आणि फिजिकल हेल्थ सांभाळा. तुम्हाला काय हवं नको आहे, तुमच्या शरीरामध्ये काय बदल घडत आहेत किंवा काय प्रॉब्लेम येतोय का, त्यावरती काम करा आणि तुमची mental health, physical health proper जी काय आहे, जे काय रुटीन तुमचं आहे ते नीट फॉलो करा, नाही तर मग तुम्ही काहीच करू शकणार नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, कधीही तुमच्या हेल्थवरती प्रॉपर लक्ष द्या. या सात सवयी खरं तर खूप कॉमन आहेत, पण तरीसुद्धा आपण हे आपल्या रुटीनमध्ये, आपल्या रोजच्या राय आयुष्यामध्ये फॉलो करायला मात्र विसरून जातो. आणि मग काय होतं, आपलं आयुष्य खूप बोर होतं, काही करावंसं वाटत नाही, कंटाळा येतो. त्यामुळे या सात सवयी तुम्ही तुम्हाला आत्तापासून येणाऱ्या सात दिवसामध्ये तुम्ही लावा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा बदल होत होतो. आणि या सात व्यतिरिक्त असू अजून अशी कुठली एखादी सवय असेल ज्याने आपली लाईफ चेंज होऊ शकते तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत bye bye and thank you.